नीट जा रे. तर मग चला, तुम्ही पाहू शकता ही जी अशी ग्रीन कलरची नेट आहे तर ती बसवली. तर चला, अचानक भावाला जावं लागत आहे, तर मग चला कुठे जावं लागतंय काय तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी. हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, बऱ्याच दिवसांच्या ब्रेकनंतर आज मी पुन्हा ब्लॉगिंगला सुरुवात करत आहे. तर खूप दिवसातून व्हिडिओ शूट करत आहे. तर मग चला, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना चालू असलेला जो गणेश उत्सव आहे तर त्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर सगळ्यांच्या घरी बाप्पा आलेले आहेत आणि सगळीकडे हे जे 10 दिवस असतात ना, 10-11 दिवस सगळीकडे वातावरण हे आनंदमय असतं. तर तसंच इथे पण आहे. तर चला, आजचा दिवस एकदम शॉर्ट आहे आमचा, एकदम साधा सिंपल. तर ते काय आहे ते तुमच्यासोबत शेअर करते पहिले. तर मग चला, आज आहे शनिवार आणि आज यांना सुट्टी असते, परंतु आज त्यांच्या ऑफिसमध्ये सत्यनारायणची पूजा असल्यामुळे, गणपती बाप्पा आल्यामुळे मग त्याच्यामुळे त्यांना आज जावं लागतंय. मग ते आजची सुट्टी उद्या किंवा परवा घेतीलच ते, तसं मी तुमच्यासोबत शेअर करेलच पुढे आपल्या नेक्स्ट ब्लॉग्समध्ये. तर मग चला, आज आमच्या फ्लोअरला पण 3 ठिकाणी गणपती बाप्पा येतात. तर मग जे 5 दिवसाचे गणपती असतात तर त्यांचं विसर्जन झालेलं आहे. तर शेजारीच आज पूजा आहे, तर त्यासाठी मी रेडी झालेली आहे. सत्यनारायणची पूजा आहे, तर ट्रॅडिशनल वेअर केलेलं आहे, कारण की मग कसं पाहुणे वगैरे येतीलच, मग आपण पण थोडंसं रेडी असलेलं बरं असतं त्यासाठी. आणि दरवाजा ओपनच असणार, कारण की मुलांचं खेळणं चालूच आहे. श्रेयांशनी तर एवढी मस्ती केली आहे ना आता सुट्टीमध्ये, तर काय सांगायला नको. तर मग चला, आज स्वयंपाक वगैरे काही नव्हता, त्याच्यामुळे काम पण थोडंसं कमीच पडणार, कारण की स्वयंपाक नसल्यावर ते भांडे नसतात, किचन आवरणं नसतं. तर नाश्ता वगैरे झालेला आहे. तर आज काय नाही, नाश्त्यामध्ये मस्त मॅगी बनवली होती. तर मग चला, यांना पण तिकडे जेवण आहेच आणि आम्हाला पण इथे महाप्रसाद आहेच. तर मग चला, आता पुढे काय काय करतोय दिवसभरात ते सगळे तुमच्यासोबत शेअर करेल. So stay tuned guys. तर चला, आता आज थोडासा लेझी दिवस होता, कारण की टिफिन वगैरे नव्हता, तुम्हाला सांगितलं, त्याच्यामुळे थोडंसं लेट उठलो. मग काय झालं, थोडंसं दुसरं काही काम नसलं की आपण बाकीचं काम काढतो, तर मग त्याच्यामुळेच मी गॅलरी वगैरे क्लीन केलेली आहे. तर मग चला, मगाशी पाणी आल्यावरच करून घेतली, तर ते तुमच्यासोबत शेअर करते. किचनची जी गॅलरी आहे त्याला मी नेट पण बसवलेली आहे, तर मग चला ते पण दाखवते. त्यासाठी आपण जाऊयात आपल्या किचनमध्ये. तर तुम्ही पाहू शकता, आता मी किचनमध्ये आलेली आहे, म्हणजेच किचनच्या गॅलरीमध्ये. तर गॅलरी वगैरे क्लीन केली सकाळी, थोडीशी अजून ओली ओलीच आहे. मशीन वगैरे पण थोडीशी क्लीन करून घेतली. ह्याच पाईपनी जोडते मी, कारण की काय होतं, प्रेशर वगैरे नसलं ना तर ते मशीनमध्ये पटापट पाणी पडत नाही त्याच्यामुळे. आणि गॅलरी वगैरे क्लीन करायला पाईप असला की पटापट क्लीन करून होतं. तर मग चला, तुम्ही पाहू शकता ही जी अशी ग्रीन कलरची नेट आहे तर ती बसवली. तर ब्लॉगमध्ये दिसेल का व्हिडिओमध्ये? कारण की काय होतं, ज्यावेळेस आम्ही गावी गेलेलो ना तर कबुतरं येतात. मग हे ओपन असल्यावरती पहिले इथं कागद लावलेला आम्ही, परंतु तो लावावाच लागेल कारण की ऊन वगैरे येतं. आजचं वातावरण थोडंसं क्लाउडी असल्यामुळे एवढं वाटत नाही, परंतु कसं होतं पाऊस जास्त नाही पडत मशीनवरती, परंतु ऊन आणि वगैरे पण मशीन खराब होतीच. तर मग त्याच्यामुळे इथे थोडंसं आम्ही ते लावून घेऊ, नंतर पाहू. आता हे थोडंसं सेट होतं आहे तोपर्यंत. तर मग चला तुम्हाला बॅक कॅमेराने एकदा जाळी दाखवते. कसं होतं कबूतर आत वगैरे येत नाही त्यामुळे. तर तुम्ही पाहू शकता ही जी ग्रीन कलरची जाळी आहे तर ती आम्ही बसून घेतलेली आहे. आणि कसं होतं कबूतर वगैरे आत येत नाहीत आणि मग जास्त गॅलरी पण आपली खराब होत नाही. तर चला मग तुम्ही पाहिलं असं ना अशा प्रकारे नेट बसवली. मग कसं होतं कारण की गावी गेलेलो तुम्हाला सांगितलं ना कबुतरांनी खूप खराब केलेलं आहे, आतमध्ये येऊन घर वगैरे बसवतात, मग बनवतात, मग ते अंडी वगैरे घालतात, मग त्यांची पिल्लं, मग त्याच्यामध्ये खूप खराब होऊन जातं. तर मग त्याच्यामुळं जाळी बसून घेतली. याला आपण असल्यावरती एवढं काय वाटत नाही, लक्ष देतो, परंतु कुठं बाहेर वगैरे गेलं तर मग ते कबुतरं खूप खराब करून टाकतात. तर मग चला आता बाकीचं थोडंसं आहे घरातलं तर तेवढंसं आवरून घेते, नंतर मग पूजेला वगैरे जाऊन घेतो. तर ते काय शूट वगैरे नाही करत कारण की त्यांच्याकडे ऑलरेडी पाहुणे वगैरे असतील, मग तिथं आपण शूट करत बसायचं, त्यापेक्षा जाऊन आल्यावरच मग बोलेल तुमच्यासोबत. तर मग चला पहिले बाकीचं थोडंसं आवरून घेते. श्रेयांचं पण चालूच होईल आता खेळणं वगैरे, मुलं वगैरे येतात आपल्याच विंगची, मग ते खेळत असतात, तिथं मस्ती वगैरे चालूच असते. तर चला मग पुढे काय काय होतं, तुमचा गणेश उत्सव कसं चालू आहे ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मग पुढे काय काय होते दिवसभरात ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. So stay tuned guys.
5 hours later.
तर चला तर मग आत्ता वाजलेले आहे संध्याकाळचे 4:30 आणि आता झोपणारच होते मी. तुम्हाला सांगितलं जेवण वगैरे करून आले आणि त्याच्यानंतर झोपणारच होते, परंतु अचानक हां तर मग अचानक काय झालं, काय झालं तर मग चला अचानक भावाला जावं लागत आहे. तर मग चला कुठे जावं लागतंय काय तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी. सगळं आम्ही प्लॅनिंग वगैरे केलेलं उद्या परवाचं व्यवस्थित असं छान celebration वगैरे करायचं, परंतु आता अचानक जायला लागल्यामुळे मग ते थोडंसं प्लॅन वगैरे कॅन्सल झाला. आणि छोटंसं celebration आम्ही ज्यावेळेस त्याचा रिझल्ट लागला त्यावेळेसच केलेलं. मम्माने काय बनवली होती तर मग घरी खीर वगैरे बनवलेली, यांनी गुलाबजामुन वगैरे आणलेले. मग असं छोटंसं स्वीट खाऊन वगैरे तर छोटंसं celebration आम्ही केलंच होतं. तर मग चला आता तो रेडी होत आहे, बॅग वगैरे भरलेल्या आहेत.
तर आता संध्याकाळची त्याला ट्रेन भेटून जाईल पुण्याला जायला, एवढं काही इश्यू येत नाही गाड्यांचा. तर मग चला आता तो त्याचा आवरत आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे या 2 बॅग्स तर भरलेल्या आहेत, ही एक भरलेली आहे आणि ही मम्मीची होती, तर मग ती एक तो घेऊन जाणार आहे. तर चला मग आता इथे भाऊ रेडी झालेला आहे. तर कशामध्ये याचं सिलेक्शन वगैरे झालं तर पहिले ते तुमच्यासोबत शेअर करते. तर भावाचं सिलेक्शन झालेलं आहे homeguardला. तर पोलीस भरतीची तो प्रॅक्टिस करत होता, 12वीनंतर 2 वर्ष झाले मला वाटतं, हे तिसरं वर्ष चालू आहे. तर मग तेच पोलीस भरतीचीच प्रॅक्टिस वगैरे करत होता. तर पोलीस भरतीची फॉर्म वगैरे भरता भरता बाकीचे पण भरतो, तर मग आम्ही homeguardचा पण भरलेला. तर मग पहिल्याच अटेम्प्टमध्ये homeguardमध्ये सिलेक्शन झालं आहे त्याचं. तर मग चला सुरुवात पण छान झालेली आहे, परंतु इथे थांबायचं नाही आहे, आपल्याला वर्दी पाहिजे आहे का नाही.
homeguardला पण वर्दी असते,
homeguardला असती पण पोलीसची वर्दी वेगळी असते, तर मग ती वर्दी पाहिजे आपल्याला, बॅच वेगळा पाहिजे आपल्याला.
तीच वर्दी असते, बॅच वेगळा असतो. ओके,
तर मग चला आता सुरुवात तर चांगली झालेली आहे, पण इथंच थांबायचं नाही आहे, पोलीस झाला पाहिजे मामा, हो ना. तर मग चला 12वी नंतरच त्याला टाकलेलं, तो सुद्धा नको बोलायचं, घरातले सगळे नाही बोलायचे, परंतु मीच बोललेलं की कसं होतं, पैसा तर आपण असं पण कमवतोच, परंतु जी इज्जत असते ती वर्दीमध्ये जी इज्जत असते तर ती बाकी किती पण पैसा तुम्ही कमवा तर तशी तुम्हाला भेटत नाही. तर मग चला बाकी त्यांचं घरचं काय सगळं सेट आहे, फक्त वर्दी असल्यावरती मग असं थोडंफार कमवून पण त्यांचं झालं असतं, परंतु कसं वर्दी असल्यावर जी इज्जत भेटती तर ती भेटली पाहिजे. तर त्यासाठी मग त्याला 12वीनंतरच टाकलेलं. तर आता त्याला पण कॉन्फिडन्स आलेला आहे की आपल्याकडे वर्दी येईल. तर पाहू आता, प्रयत्न तर करतच असतो आपण, परंतु जे नशिबात आहे त्याच्या पुढे नाही जात आहेत. तर मग पाहू आता काय नशिबात आहे काय, परंतु प्रयत्न तर करायचेच आहेत, आहे का नाही. तर मग चला आता तो निघेल. हा तर आता बरेच दिवस इथं होता मामू, हो ना. तू मिस करशील का मामूला?
तुमचा व्हिडिओ, तुमचा व्हिडिओग्राफर.
आता व्हिडिओग्राफर व्हिडिओ वगैरे काढायचं माझे, थोडंसं मस्का लावल्यावरती, हो ना.
A few moments later.
तर चला मग आता आम्ही रेडी झालेलो आहोत. तर मी आणि श्लियांश पण जातोय मामूला रिक्षापर्यंत सोडवायला, आहे का नाही. तर मग चला जाऊयात आता, निघूयात. तर मामू जाणार आता, बाय कर मामूला, हागी दे.
हागी नको तुझी मला, नको तुझी हागी.
बरं दिसतंय का?
Love you,
Love you, bye Blackie.
love you. किशी दे ना एक, मला एक घेऊन दे. अरे मला घेऊन दे ना. अरे मी घेतो ना, थांब ना. बरं तू एक घे चल, आता मला घेऊन दे बाबा. हा, लव you.
जाऊन द्यायचं का मामूला?
चेन तर लाव चेन.
हे मामूला जाऊन द्यायचं, जाऊन द्यायचं मामूला शिकलापूरला.
चेन लावून द्या.
लय परेशानी देतो ना तुला?
हा लावतो चेन.
होय, तुला लय परेशानी देतो ना?
हा.
लय देतो का थोडे देतो?
ना मग जा म्हणा आता तुमच्याकडे.
थोडेच देतो ना, थोडेच देतो ना.
नाही नाही नाही.
बरं जा मग, तुला आता आईस्क्रीम नाही देणार.
तर चला मग आता तो निघतोय. चल आवरा आवरा चला. तर चला आता आम्ही खाली आलेलो आहोत आणि पाऊस नाही आहे नशीब म्हणजे.
रेनकोट राहिलंच तरी.
रेनकोट राहिला, राहू द्या आता, नेक्स्ट टाइम एखादी चक्कर मारशीलच ना, नाहीतर आम्ही येताना घेऊन येऊ.
बघू, तुझी आठवण आली तर तुझी आठवण आली कधी येईल?
हा हा हा,
यायचं का मी तुला भेटायला परत? कधी येऊ? लाभ नाही का? काय घेऊन जाते येताना? काहीच नाही पाणी.
बाय कर मामाला,
बाय श्रेयांश, बाय.
नीट जा रे. तर चला तर मग आत्ताच आम्ही भावाला सोडून वगैरे आलो, तर त्याला रिक्षामध्ये बसून दिलं. मग म्हणलं चला आता काही त्याचं बरेच दिवस येणं नाही होणार आणि असं बरेच दिवस इथे राहिल्यामुळे मग जाताना पण आम्ही थोडंसं इमोशनल झालो, परंतु ठीक आहे, असं लावताना रडायचं नसतं, तर मग त्याच्यामुळे मग आम्ही नाही रडलो. हो ना, श्रेयांश पहिले रडला कारण की श्रेयांशला पण जायचं होतं मामूसोबत. तर मग चला आता श्रेयांश काय खातो दाखवते तुम्हाला. काय खातोय रे? तर तुम्ही पाहू शकता श्रेयांशला काय काय घेतलं इथे. अरे ते कागद तरी काढ, एवढं बाहेर वातावरण खराब आहे आणि श्रेयांशला खायची असते ती म्हणजे त्याची फेवरेट आईस्क्रीम.
आईस्क्रीम
अरे चॉकलेट फ्लेवर नाही, हा दुसराच आला. आणि अजून काय घेतलंय तू? आईस्क्रीम. आणि तेच पूर्ण कागद काढ आणि नीट व्यवस्थित खाशील, ठीक आहे? प्लेट घेऊन खा एखादी, जा किचनमधून प्लेट घे. तर मग चला श्रेयांश आईस्क्रीम खातोय आणि त्याला अजून एक घेतलं. जशी आपली 5 in 1 lipstick आलेली आहे तसंच त्या लिपस्टिकमध्येच आलेलं आहे ही 5 in 1 म्हणजे जेली. तर तो बोलला मला ते घ्यायचं आहे, मग म्हणलं चल घे. हे गर्ल्सचं असतं पण हा, हे
आणि मुलांचा पण.
मुलांचं पण. तर मग चला आता श्रेयांश हे पण खाईल. तर चला मग फायनली आता भाऊ गेलेला आहे, तर पोचल्यावरती कॉल वगैरे करत त्याला सांगितलं व्यवस्थित वगैरे जा. तर मग पुढे काय काय होतं आहे तर वेगळं प्लॅनिंग वगैरे होतं. आणि तो पण जिथे क्लासला वगैरे जायचा अकॅडमीमध्ये तिथं पण मंडेला प्रोग्राम वगैरे ठेवलेला, परंतु अचानक दुपारी मेसेज आल्यामुळे मग त्याला जावं लागलं. तर मग म्हटलं ठीक आहे जाशील. आता गडबडीत काय बनवलं पण नाही, आज तुम्हाला सांगितलं दुपारी जेवण वगैरे होतं तर त्यामुळे, नाहीतर मग त्याला बोललेलं गणपती वगैरे उठल्यावरती मस्त नॉनव्हेजचा बेत करू एक दिवशी आणि मग तुझा.
परंतु ठीक आहे, आता अर्जंट जावं लागलं, पुन्हा यायलाच एखाद्या दिवशी माझ्या हातचं खाण्यासाठी. तर मग चला ते पुन्हा आल्यावरती ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. आता पाहू त्याचं रुटीन वगैरे काय असते पुढे. जास्त ड्युटी वगैरे नसते इथे, पण 1-1.5 महिन्याचं ट्रेनिंग वगैरे असतं, मग त्याच्यानंतर काही असेल तरच ड्युटी वगैरे असती, असं काहीतरी आहे. तर मग पाहू काय होतं आहे कसं होतं आहे, त्याच्यामुळे अभ्यासाला टाईम भेटेल, मग म्हणूनच म्हणलं जॉईन करा. आणि कसं होतं मग आता 3 वर्षांनी पण त्यांची जी पोलीस भरती असती तर ती वेगळी असती, म्हणजे कन्सेशन वगैरे भेटतं जे हे असतात त्यांच्या. आता पुढे कशी ड्युटी लागते काय तर ते समजेलच पुढे वगैरे. तर मग कसं यांना कन्सेशन वगैरे भेटतं तुम्हाला सांगितलंच, तर मग त्याच्यामुळे म्हणलं, कारण की बरेच वर्ष मुलं प्रॅक्टिस करतात, परंतु कसं असतं प्रयत्न तर करतोच आपण, परंतु लक पण सोबत पाहिजे आणि आपले स्टार पण त्यावेळी चमकले पाहिजेत. तर मग चला आता पाहू काय होतं आहे काय पुढचं फ्युचरमध्ये समजेलच आपल्याला. तर मग त्याच्यामुळेच त्याला जा वगैरे बोललं, आणि कसं त्याला पण सवय लागेल त्या एन्व्हायरमेंटमध्ये अजून गेल्यावरती अजून हे होईल, त्याचं पण अजून प्रयत्न वगैरे करेल. तर मग चला आता थोडा वेळ आराम वगैरे करतो, कारण की बाहेरचं खाल्ल्यानंतर असं खूप हे झालं, मी झोपतच होते, तर तेवढं त्याला मेसेज आला, तर मग तो बोलला जावं लागेल. मग त्याची बॅग वगैरे भरून दिली आणि श्रेयांश तर काय खेळतच होता आज बाहेर. तर मग चला थोडा वेळ आराम करते, मग नंतर ह्याला खाली खेळायला घेऊन जावं लागतं आणि मग त्याच्यानंतर आपलं डिनर वगैरे बनवायचं, मग ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. So stay tune guys.
2 hours later.
चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे 7 आणि दुपारी झोपन झोपल बोललं आल्यावरती संध्याकाळी, परंतु काही झोपच लागली नाही, कारण की टायमिंग चुकलं की सगळंच हे होऊन जातं. तर मग चला आता जेवण वगैरे बनवायचं आहे, तर थोड्या वेळाने बनवेल. तर ते काही म्हणलं तुम्हाला की शेअर करेल तुमच्यासोबत, परंतु आता व्हिडिओग्राफरच गेलेला आहे माझं, तुम्हाला सांगितलं. तर मग आता ते मला तिथं थोडंसं सेटअप वगैरे करावं लागेल, तर मग ते उद्यापासून वगैरे तुमच्यासोबत शेअर करेल. हे असल्यावरती हे काढतील, पण नसल्यावरती थोडासा इश्यू येईल, तर मग त्याच्यासाठी आपलं सेल्फी स्टिक तर आहेच, तर मग त्याचा वगैरे यूज करून मग मी ते सेटअप वगैरे करेल व्यवस्थित आणि मग तिथून पुढे ते जे ब्लॉग्स आहेत काय काय बनवते तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर मग चला आता भाऊ गेलेला आहे, घर पण असं मोकं मोकं वाटतंय, कारण की घरात असं सवय आम्ही दोघंच असल्यावरती एवढं काय नाही, घरात माणसांची सवय असली की मग असं होतंच. तर असं होतो त्याच्या कामासाठी गेलेला आहे आणि भविष्यासाठी ते गरजेचं पण आहे, तर त्यासाठी. तर मग चला याच नोटवरती आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटला हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.